जळगाव जिल्ह्यात वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांमुळे पोलिसांनी आता कारवाईचा बडगा उचलला आहे पाचोरा पोलिसांनी रात्र गस्त घालताना दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतले त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी पंधरा दुचाकी चोरल्याचे निष्पन्न झाले आहे या प्रकरणी पोलिसांनी गेलेल्या तब्बल तीन लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या पंधरा दुचाकी जप्त करत दोघांना अटक केली आहे जळगाव पोलिसांनी आतापर्यंत जिल्ह्यात एक जुलै ते एकोणतीस जुलैपर्यंत चोरीच्या एकशे बत्तीस दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत विशाल पांडुरंग पाटील आणि रवींद्र बाबुराव पाटील अशी आरोपींची नावं आहेत जळगाव जिल्ह्यात सध्या वाहन चोरीचे सत्र सुरू असल्याने पोलीस योग्य ती कारवाई करत माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली मध्ये पे, पे, पेट्रोलिंग करत असताना एका टू व्हीलर वर दोन इसम जात होता त्या टू व्हीलरला थांबवून त्यांना पेपर गाडीचा पेपर्स आणि त्यांच्याबद्दल माहिती विचारलं की त्यांनी उडा उडा उत्तर देत होत्या आणि उडाबुडा उत्तर दिलं की ला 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 ला। ते गाडी पोलीस स्टेशनला आणलं आणि दोन इस्मांना देखील पोलीस स्टेशनला आणलं त्या गाडी पोहाचा पोलीस स्टेशनमध्ये एका चोरीमध्ये गुन्हा दाखल आहे असे निष्पन्न झालं ते दोन्ही इस्मांनाचं नाव ना होतं विशाल पांडुरंग पाटील वय सव्वीस वर्ष राहणारा पाचोरा रवींद्र बाबूराव पाटील राहणारे गोडगाव ता तालुका बाडगाव राहणार जलगाव अशा दोन्ही इसम होत्या दोन्ही इस्मांना ताब्यात घेतला आणि त्यांच्याकडनं आतापर्यंत पंधरा टू व्हीलर जप्त करण्यात आलेलं आहे पंधरा टू व्हीलरपैकी दोन पो पुल। पाचोरा पोलीस स्टेशनमध्येच गुन्हा दाखल आहे उरलेला तेरा तेरा मोटरसायकल गुन्हा कुठं दाखल आहे याबाबत याबाबत चौकशी चालू आहे आणखीन काय गुन्हा आणखीन काय टू व्हीलर त्यांच्याकडनं जप्त होईल का या विषय देवर देखील चौकशी चालू आहे आणि त्यांचा आणखी एक साथीदार आहे मेंडू हरेंद्र यादव राहणाऱ्या पाचराव हा फरार आहे त्याच्यासाठी शोध शोध चालू आहे आमचा सर एकूण किती गुन्हे उघडकीस आणले या पाचोराच्या कारवाईमध्ये पंधरा गुन्हा उघडकीस आणला ऑल ओव्हर किती हां ओव्हरऑल आत्ता एक जुलै दोन हजार चोवीसपासून पासून अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत जिल्हाभरात एकशे चौतीस टू व्हीलर रिकव्हरी करण्यात आलेला आहे आणि त्याच्यापैकी सर्व पोलीस स्टेशन आणि एल सी बीचं देखील कामगिरी आहे पोली स्टेशनपैकी जलगाव तालुकानी एक एम आई डी सी दौन जलगाव शहर सात शेनीपेट एक जिलापेठ चार नगर दोन बुसावल शहर तीन भुसावल बाजारपेट नौ भुसावल तालुका एक नशीराबाद सात रावेर बारह यावल एक बोधगढ़ मोटा कारवाई चौतीस चोपड़ा शहर सात चोपड़ा ग्रामीण एक अडावाद एक एरंडोल एक पाचोरा तेरह चालीसगाँव शहर तीन भड़गाव आठ आणि स्थानिक गुन्हे शक्याचं चौदा असं एकूण एकशे चौतीस मोटरसायकल या अठ्ठावीस दिवसामध्ये रिकव्हरी करण्यात आलेलं आहे लोकनायक न्यूज